नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. एक असा माणूस जो हिंसक हत्तींच्या कळपाला आपल्या प्रेमाने जिंकतो. एक असा माणूस ज्याचा मृत्यू झाल्यावर अक्षरशः हत्तींनाही पाझर फुटतो. एक असा माणूस जो प्राण्यांची भाषा जाणतो, जो प्राण्यांना आपल्या प्रेमाने जिंकतो. ही तुम्हाला एखाद्या चित्रपटाची स्टोरी वाटत असेल, पण असं नाहीये. माधुरीसाठी अख्खं कोल्हापूर रस्त्यावर उतरलंय. एका हत्तीनीच्या प्रेमाखातर कोल्हापुरांनी करोडपती अंबानीला अक्षरशः नाकीनऊ आणलंय. लोकांचं मुक्या प्राण्यांसाठी असलेलं हे प्रेम पाहून आश्चर्य व्यक्त केलं जातंय. या सगळ्यातून एक गोष्ट सिद्ध होते की माणसांमध्ये अजूनही माणुसकी जिवंत आहे. पण हत्तींसाठी, प्राण्यांसाठी माणसांचं असलेलं प्रेम किंवा जिव्हाळा हे काही पहिल्यांदाच घडलंय असं नाही. याआधीही असे अनेक प्रसंग घडलेत जे माणसांच्या मनातल्या संवेदनशीलतेची आणि आपुलकीची साक्ष देतात. आज आपण अशाच एका माणसाची गोष्ट ऐकणार आहोत जो स्वतःचा जीव धोक्यात घालून हत्तींच्या एका अख्ख्या कळपाचा जीव वाचवतो. त्यांच्या आयुष्यातील ही घटना केवळ प्राणी संवर्धनाची गोष्ट नाहीये, तर माणूस आणि प्राणी यांच्यातल्या एका हृदयस्पर्शी नात्याची कहाणी आहे. तो व्यक्ती कोण होता, त्याने हे अशक्यप्राय काम कसं शक्य केलं आणि आजही त्याची आठवण हत्तींच्या हृदयात का जिवंत आहे, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, ही गोष्ट आहे लॉरेन्स अँथनीची. लॉरेन्स अँथनी हे दक्षिण आफ्रिकेतील एक नामांकित वन्यजीव संवर्धक आणि बिझनेसमॅन. एकोणीसशे नव्याण्णव साली ते थुला थुला नावाच्या खाजगी गेम रिझर्व्हमध्ये अभयारण्य संवर्धन प्रमुख होते. तिथे झेब्रा, बिबटे, हरिण आणि इतर अनेक वन्यजीव प्राण्यांचा वावर असायचा. ते प्राणी तिथे मोकळेपणाने वावरायचे. अँथनी फक्त प्राण्यांच्या पोटापाण्याची काळजी घेत नव्हते, तर त्यांच्या मनाची, भावनांचीही तितकी जपवणूक ते करायचे. त्यांना प्राण्यांची भाषा कळायची, ते प्राण्यांशी बोलायचे, त्यांच्या वेदना समजून घ्यायचे. नेमकं त्याच वर्षी आफ्रिकेमध्ये नऊ जंगली हत्तींचा एक कळप अत्यंत हिंसक झाला. माणसांविषयी त्यांच्यामध्ये प्रचंड अविश्वास निर्माण झाला. तो कळप माणसांच्या वस्तीचं नुकसान करत सुटला. जिकडे तिकडे तो कळप विध्वंस माजवत होता. काही ठिकाणी तर त्या हत्तींच्या कळपाने माणसांचा जीवही घेतला होता. याच विध्वंसाला पाहून तिथल्या प्रशासनाने अखेर त्या नऊ हत्तींच्या कळपाला ठार करण्याचा निर्णय घेतला. पण या निर्णयाला लॉरेन्स यांनी विरोध केला. त्यांनी त्या हत्तीच्या कळपाला शांत करता येऊ शकतं असं तिथल्या प्रशासनाला सांगितलं. विशेष म्हणजे लॉरेन्स अँथनी यांनी हे आव्हान स्वतः स्वीकारलं. त्यांनी तिथल्या प्रशासनाला सांगितलं की मला फक्त काही दिवस द्या, मी त्या काही दिवसातच त्या हत्तींच्या कळपाला नियंत्रणात आणतो. तिथल्या प्रशासनानेही लॉरेन्स यांची विनंती मान्य केली. त्यांना काही दिवसांची मुदत दिली. लॉरेन्स यांचं प्राण्यांवर विशेष प्रेम होतं. ते वन्यजीव प्रेमी होते. त्यांनी या अगोदरही अनेक प्राण्यांना जीवदान दिलं होतं, पण दुर्दैवानं त्यांना हत्तींच्या बाबतीत फारसा अनुभव नव्हता. हत्तींसोबत त्यांचा या अगोदर फार काही संबंध आलेला नव्हता. हत्तींना कशा प्रकारे नियंत्रणात आणायचं याची योग्य पद्धत त्यांना माहीत नव्हती. पण तरी सुद्धा त्यांनी हे आव्हान स्वीकारलं. सुरुवातीला लॉरेन्स यांच्या प्रयत्नांना यश मिळत नव्हतं. ते जे काही करत होते त्याचे परिणाम पूर्णपणे उलट होत होते. हत्ती कंट्रोलमध्ये येण्याऐवजी ते अजून आक्रमक होत होते. हत्तींचा कळप लॉरेन्स यांच्या अंगावर धावून जायचा. यामुळे लॉरेन्स यांच्या जीवाला धोका निर्माण झाला होता. कदाचित या सगळ्यात लॉरेन्स यांचा जीवही गेला असता, पण लॉरेन्स थांबले नाहीत.
ते सकारात्मकतेने प्रयत्न करत राहिले. ते आशावादी होते. अशातच लॉरेन्स यांनी एक शक्कल लढवली. त्यांनी हत्तींच्या कळपातल्या प्रमुख हत्तीनीसोबत एक वेगळंच नातं निर्माण केलं. लॉरेन्स यांचं मत असं होतं की प्राण्यांना प्राण्यांसारखी वागणूक न देता त्यांच्याशी माणसासारखं बोललं पाहिजे, लहान मुलांसारखं त्यांना गोंजारलं पाहिजे, त्यांना सुद्धा समजून घेतलं पाहिजे. लॉरेन्स यांनी हीच युक्ती त्या कळपाच्या प्रमुख हत्तीनीवर वापरली. लॉरेन्स त्यांना चांगलं खाऊपिऊ घालायचे, त्यांच्यासोबत राहून त्यांच्यासाठी गाणं गायचे. असं करत करत तीन आठवडे उलटले आणि अखेर तो दिवस आला. हत्तींच्या कळपाची प्रमुख हत्तीन लॉरेन्स यांच्या नियंत्रणात आली होती. तिचा लॉरेन्सवर विश्वास बसला होता. त्या सकाळी ती हत्तीन अलगदपणे लॉरेन्स यांच्याजवळ येते. त्यांच्या डोक्यावरून आपली सोंड सौम्य पद्धतीने फिरवते. त्या कळपाच्या प्रमुख हत्तीनीचा हा संकेत त्या इतर आठ हत्तींसाठी पुरेसा होता आणि तेव्हा त्या प्रमुख हत्तीनीसहित इतर सर्व नऊ हत्तीसुद्धा लॉरेन्स यांना आपला मित्र म्हणून स्वीकारतात. तेव्हा लॉरेन्स यांच्याही लक्षात येतं की आपण स्वीकारलेलं आव्हान सफल झालंय. अशा पद्धतीने लॉरेन्सने आफ्रिकेतील त्या नऊ हत्तींच्या कळपाचा जीव वाचवला. कदाचित तेव्हा जर लॉरेन्स नसते ना, तर त्या हत्तींना आपला जीव गमवावा लागला असता. त्याहीपेक्षा महत्त्वाचं, त्यांची प्रवृत्ती विध्वंसकच राहिली असती, ते सौम्य झाले नसते. लॉरेन्स अँथनी यांनी यावर एक पुस्तकही लिहिलंय. The elephant whisperer नावाचं त्यांचं पुस्तक आहे. त्यात त्यांनी या हत्तींबद्दल आणि स्वतःच्या प्राणीप्रेमाबद्दल बऱ्याच गोष्टी सांगितल्या आहेत. या पुस्तकावर जगभरातून कौतुकाचा वर्षावही झालाय. मित्रांनो, लॉरेन्स यांची हत्तीबद्दल किंवा प्राण्याबद्दलची हीच एक गोष्ट आहे असं नाही, तर दोन हजार तीन साली अमेरिका आणि इराक युद्धादरम्यान बगदादमधील एका प्राणी संग्रहालयात सातशे पैकी केवळ पस्तीस प्राणी शिल्लक होते. त्या प्राण्यांना वाचवण्यासाठी स्वतः लॉरेन्स इराकच्या बगदादमध्ये शिरले. अमेरिकन आणि इराकी सैन्याच्या मदतीने त्यांनी तिथल्या पस्तीस प्राण्यांचा जीव वाचवला. ते पस्तीस प्राणी मरणाच्या दारावर होते. लॉरेन्स यांनी त्यांना वैद्यकीय सेवा पुरवल्या, त्यांचं संवर्धन केलं आणि त्यांना पुन्हा एकदा त्यांचं आयुष्य जगण्यासाठी मोकळीक दिली. लॉरेन्स यांनी वन्यजीवांच्या संरक्षणासाठी आणि संवर्धनासाठी आपलं संपूर्ण जीवन वाहून दिलं. त्यांनी प्राण्यांवर, पक्ष्यांवर माणसांसारखं प्रेम केलं. त्यांनी प्राण्यांना माणसांसारखी वागणूक दिली. शेवटी दोन मार्च दोन हजार बाराला वयाच्या एकसष्टाव्या वर्षी लॉरेन्स अँथनी यांचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला. लॉरेन्स यांच्या मृत्यूनंतर ज्या हत्तींच्या कळपाला लॉरेन्सने वाचवलं होतं, त्याच हत्तींसहित एकवीस हत्तींच्या कळपाने बारा तास पायी चालत लॉरेन्स यांच्या घराच्या बाहेर येऊन त्यांना श्रद्धांजली दिली. त्या हत्तींना कोणीही सांगितलं नव्हतं, त्यांच्यापर्यंत निरोपही पोहोचला नव्हता की लॉरेन्स यांचा मृत्यू झालाय. पण शेवटी प्राण्यांचं आणि माणसाचं हे भावनिक कनेक्शनच म्हणावं लागेल की लॉरेन्स यांच्या मृत्यूनंतर तो हत्तीचा कळप बारा तासांचा पायी प्रवास करून लॉरेन्स यांच्या घराबाहेर येऊन त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. हा प्रवास इथेच थांबत नाही, तर पुढची सात वर्षे ही परंपरा तशीच चालू असते. दर चार मार्चला तो हत्तींचा कळप लॉरेन्स यांच्या घराच्या बाहेर येतो आणि त्यांना श्रद्धांजली वाहतो. हत्ती आणि माणसांच्या याच भावनिक नात्याबद्दलची हीच गोष्ट कोल्हापुरात घडताना दिसते. माधुरीला सुप्रीम कोर्टाने Vantara मध्ये पाठवण्याचा निर्णय घेतला.
आणि सर्व कोल्हापूरकरांना एकच पाझर फुटला, कारण माधुरी ही कोल्हापूरची शान आहे, ओळख आहे. शेवटी माधुरीचा मुद्दा असो की लॉरेन्स अँथनी यांची कथा असो, या गोष्टी आपल्यासाठी एक जिवंत उदाहरण आहे की प्राणी माणसांसाठी किती महत्त्वाचे असतात. प्राणी जंगली असो अथवा हिंसक, त्यांच्यावर प्रेम केलं, त्यांना आपलंसं केलं तर त्यांनाही जिंकता येतं. बाबा आमटे यांनीही हेच करून दाखवलंय. माणसांचा लळा लागलेले प्राणी माणसांपासून दूर राहू शकत नाही, हे माधुरीच्या निमित्तानं उभा महाराष्ट्र पाहतोय. प्राणी आणि माणसांचं हे नातं असंच अबाधित राहो. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं ते तर सांगाच, पण माधुरीला पुन्हा आपल्या घरी आणलं पाहिजे का, यावरही कमेंट करा.